अध्यक्ष उपस्थित आहेत, सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आणि ज्ञानदेव लोखंडे वस्तादांचा पट्टा संपलेल्या कुस्तीमध्ये विजयी झालेला आहे.
नाही.
कुस्ती लागते. किशोर मारकड चाकाटे, राम गायकवाड कुस्तीला सुरुवात. दत्ता बोडरे पैलवानची कुस्ती लावण्यासाठी नंदुभाऊ पांढरमेसे वैराग वस्ताद नंदुभाऊ पांढरमेसे, शिवाजी कसबे,
पाहुण्या हरले.
आजीनाथ शिंदे या मान्यवरांना विनंती, आपण आखाड्यात या. आपल्या हस्ते आखाड्यात एक चांगली कुस्ती लागणार आहे. मोहन काकडे यांनाही विनंती आहे, कुस्ती लावण्यासाठी आपण आखाड्यात यावं. दत्ता बोडरे पैलवानची कुस्ती आखाड्यात लागते. नाव सांग बाळा तुझं. समाधान पवार हात वरती करा अकलूजचा आणि दत्ता बोडरे खुडूस. बापू बोडरे आपण ही कुस्ती लावण्यासाठी या. सर्व मान्यवरांच्या हस्ते कुस्तीला प्रारंभ होतोय. सलामी दिली जाते. ज्यांची नावं पुकारले त्यांना विनंती, आपण कुस्ती लावण्यासाठी आखाड्यात यावं. अतिशय शांततेत मैदान, भव्य आणि दिव्य असं मैदान. कैलासवासी अप्पासाहेब बाळू लोखंडे यांच्या पुण्यतिथीनिमित्त व कैलासवासी नारायण बाळू लोखंडे व जगन्नाथ अप्पा लोखंडे यांच्या स्मरणार्थ प्रत्येक वर्षाने सालाबाद प्रमाणे मैदान सलामी दिली जाते.
ए, हात काढ पलीकडचा.
लागल दादा हाताला त्याच्या लागतंय.
कुस्ती लागते. दत्ता बोडरे हात वरती करा, विरुद्ध समाधान पवार अकलूज. कुस्तीला प्रारंभ. बाबा वळकुंडे पंच बोला.
दोन कुस्त्या मोठ्या लागलेल्या आहेत, त्यांनी ताबडतोब कपडे काढून मैदानात यायचं आहे.
हो, गोलेची कुस्ती आता ठरलेली आहे मुरगुडकरा बरोबर. चला पैलवान, आता लगेच कुस्ती लागणार आहे. कपडे काढा. दादा घुले मुरगुडचा पैलवान, कपडे काढून या आणि कब्जा घेतलेला इकडं. डाव आणि प्रतिडाव चालू आहेत. एकच्या डावाची पकड, पंच तिथं सतर्क आहेत, काही घडू शकत. शबास. ज्ञानदेव लोखंडे वस्तादांचा पट्टा एकच्या डावावरती विजय झाला. तिकडे एक पैलवान विजय झाला धनाजी आबा लोखंडे यांच्याकडून दत्ता बोडरेला शंभर रुपयाचं बक्षीस आणि दत्ता बोडरेसाठी या ठिकाणी ट्रॉफी देऊन सन्मान केला जातोय. सीताराम लोखंडे यांच्याकडून दत्ताला शंभर रुपयाचं बक्षीस. कुस्ती लागते.
वळकोंड आहे.
शुभम वळकुंडे खुडूस, अकलूजचा सार्थक सरतापे. कुस्तीला सुरुवात.